नमस्कार, मी प्रिया, Priya's Recipe मराठीमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण chocolate ball कसे बनवायचे हे पाहणार आहोत. लहान मुले तर हे आवडीने खातील, कारण चॉकलेट लहान मुलांना प्रचंड आवडत असते. पण यामध्ये मी अगदी हेल्दी इन्ग्रेडियंट वापरले आहेत, त्यामुळे तुम्ही तुमच्या मुलाला हे आरामात खायला देऊ शकता, काही टेन्शन घ्यायची गरज नाही. आणि हे chocolate ball healthy बनण्यासाठी काय काय वापरले आहे हे मी तुम्हाला पुढे चालून व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. आणि विशेष म्हणजे मी तुम्हाला कमी खर्चामध्ये घरच्या घरी कमीत कमी साहित्यात ही रेसिपी कशी बनवायची हे सांगितले आहे. यामध्ये मी शक्यतो घरच्या घरी अवेलेबल असलेलेच इन्ग्रेडियंट वापरले आहेत, त्यामुळे तुम्हाला हे बॉल बनवायचे असले तर जास्त खर्च पण येणार नाही. आणि बाहेरचे चॉकलेट खा घालण्यापेक्षा घरच्या घरी अशा पद्धतीने हेल्दी चॉकलेट तुम्ही बनवून ठेवले तर लहान मुले बाहेरचे चॉकलेट खायचे पण विसरून जातील, इतके हे परफेक्ट आणि डिलिशियस बनतात. मी तर माझ्या मुलांना बाहेरचे चॉकलेट शक्यतो देतच नाही, मग अशा पद्धतीने घरच्या घरी मी चॉकलेट बनवून ठेवते आणि मग ते त्याचा आनंद घेत असतात. वेळ न घालवता चला तर मग स्टार्ट करूया आज आपल्या छानशा रेसिपीला. chocolate ball बनवण्यासाठी काय काय साहित्य लागते हे आधी आपण पाहू. यासाठी इथे मी एक कप शेंगदाणे घेतले आहेत, अर्धा कप मिल्क पावडर, अर्धा कप खजूर, चार चमचे कोको पावडर आणि दोन चमचे दूध. आपल्याला बस एवढेच साहित्य लागते. आता सर्वप्रथम काय करायचे, पॅन आपल्याला गरम करून घ्यायचा आहे आणि यामध्ये आपल्याला शेंगदाणे घालून ते भाजून घ्यायचे आहेत. पण शेंगदाणे कितपत भाजायचे, फक्त शेंगदाण्यावरची साल निघून जाईपर्यंतच आपल्याला हे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. म्हणजे आपल्याला शेंगदाणे अगदी लालसर अशा रंगावर नाही भाजायचे, ते मधून पांढरेच राहिले पाहिजेत, फक्त त्याच्यावरची साल निघाली पाहिजे. आता इथे माझे शेंगदाणे भाजून झालेले, हे मी पूर्णपणे थंड करून घेतले आहेत. शेंगदाणे पूर्णपणे थंड करून झाले की काय करायचं, हातावरती चोळून चोळून आपल्याला त्याची साल काढून घ्यायची आहे. इथे शेंगदाणे व्यवस्थित असे भाजले आहेत, म्हणजे शेंगदाण्याची साल आहे ती फटाफट निघत आहे. आणि तुम्ही ते बघू शकता जे आतमधले शेंगदाणे आहेत ते पांढरे शुभ्र असे राहिले आहेत, कुठेही लालसर नाही झाले. आता एक मिक्सरचे भांडे घ्यायचे, यामध्ये आपल्याला शेंगदाणे घालून घ्यायचे आहेत आणि याचे आपल्याला कूट बनवून घ्यायचे आहे. इथे आपल्याला जाडसर कूट नाही बनवून घ्यायचे, अगदी बारीक असते ना त्या पद्धतीचे कूट बनवून घ्यायचे आहे. कारण जर आपण जाडसर कूट बनवले तर आपले जे chocolate ball बनवणार आहोत त्याला बाइंडिंग व्यवस्थित येणार नाही, यासाठी. आता यामध्ये मी सर्व कूट काढून घेतले आहे. याच मिक्सरच्या भांड्यात आता अर्धा कप आपल्याला खजूर घालून घ्यायचे आहे. खजूरच्या इथे मी बिया साईडला काढून घेतल्या आहेत. इथे मी खजूर मिक्सरमधून काढून घेतली आहे. आता या डिशमध्ये आपल्याला ती काढून घ्यायची आहे. तसेच अर्धा कप मिल्क पावडर, चार चमचे कोको पावडर. आता हे सर्व जिन्नस आपल्याला व्यवस्थित असे एकजीव करून घ्यायचे आहेत. हे सर्व सुके जिन्नस व्यवस्थित करून झाल्यानंतरच आपल्याला यामध्ये दुधाचा वापर करायचा आहे. म्हणजे इथे मी दोन चमचे दूध घेतले आहे, ते यामध्ये घालून घेऊ. दूध घालत असताना एकदमच नका घालून घेऊ, थोडे थोडे करून घालायचे, कारण आपण जर एकदम घालून घेतले आणि हे जर मिश्रण पातळ झाले तर याचे बॉल नाही तयार होणार, यासाठी. आता इथे माझा गोळा मळून झालेला आहे. आता काय करायचं, यामध्ये छोटासा पोर्शन घ्यायचा आणि आपल्याला जे छोट्या आकाराचे बॉल असतात त्या साईजचा आपल्याला इथे बॉल बनवून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने मी तुम्हाला आणखी एक बॉल बनवून दाखवते.
अशाच पद्धतीने राहिलेले सर्व बॉल मी बनवून घेणार आहे. बॉल बनवून झाले की काय करायचं, जे चॉकलेट आहे ते आपल्याला मेल्ट करून घ्यायचे आहे.
यासाठी इथे मी डार्क चॉकलेट घेतले आहे. आता हे डार्क चॉकलेट आहे ते आपल्याला चाकूच्या सहाय्याने कट करून घ्यायचे आहे. चॉकलेट कट करून झाले की काय करायचं, एक पातेले घ्यायचे आणि यामध्ये हे सर्व चॉकलेट आपल्याला घालून घ्यायचे आहे. डार्क चॉकलेट आहे ते हेल्थसाठी चांगलेच असते, म्हणजे जे हार्ट पेशंट असते ना त्यांच्यासाठी तर खूप उत्तम असते. आता इथे मी दुसऱ्या पातेल्यामध्ये पाणी गरम करून घेतले आहे. त्यामध्ये आपण जे चॉकलेट घातलेले पातेले ठेवून घ्यायचे आणि चॉकलेट पूर्णपणे आपल्याला मेल्ट करून घ्यायचे आहे. आता यामध्ये मी दोन चमचे दूध घालून घेत आहे. त्यामुळे काय होते, चॉकलेट पटकन व्यवस्थित असे मेल्ट होते. दूध घालून झाले की आपल्याला हे व्यवस्थित असे एकजीव करून घ्यायचे आहे.
बटर घातल्यामुळे काय होते, आपण ज्यावेळेस याचे चॉकलेट बॉल बनवून घेणार आहोत त्यावरती एक वेगळी शाईन येते, यासाठी इथे बटर घालून घ्यायचे आहे. बटर पूर्णपणे मेल्ट झाले की आपल्याला लगेचच गॅस बंद करून घ्यायचा आहे. यापुढे चॉकलेट शिजवून नाही घ्यायचे. आता हे चॉकलेट आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहे. इथे मी चॉकलेट पूर्णपणे थंड करून घेतले आहे आणि तुम्ही याची कन्सिस्टन्सी पाहू शकता, जास्त दाटसरही नाही आणि जास्त पातळही नाही आणि सेम याच पद्धतीचे आपल्याला ठेवायचे आहे, कारण आपण यामध्ये छोटे छोटे बॉल घालून नंतर त्याला कोट करून घेणार आहोत. यासाठी जर तुम्ही जर इथे चॉकलेट खूपच पातळ केले तर काय होईल, जे आपण चॉकलेट बॉल बनवले आहेत त्याला बिलकुल पण कोटिंग नाही येणार आणि जर दाटसर झाले तरी पण तोच प्रॉब्लेम येईल, म्हणजे व्यवस्थित असे कोटच नाही होणार. आता अलगद हाताने मी अशा पद्धतीने फोर्कच्या साहाय्याने चॉकलेट बटर पेपरवरती काढून घेत आहे. याच पद्धतीने राहिलेले सर्व चॉकलेट पण मी कोट करून घेतले आहेत. आता हा ट्रे उचलायचा आपल्याला आणि फ्रीजमध्ये चॉकलेट सेट होईपर्यंत ठेवून द्यायचा. इथे मी चॉकलेट रात्रभर सेट करण्यासाठी ठेवून दिले होते आणि तुम्ही इथे बघू शकता हे किती पटकन असे साईडला निघत आहेत. अशाच पद्धतीने राहिलेले सर्व चॉकलेट मी एका डिशमध्ये काढून घेणार आहे. चॉकलेट काढून झाले की यावरती डेकोरेशनसाठी मी पायपिंग बॅगमध्ये डार्क चॉकलेटच घालून घेतले आहे आणि ते यावरती डिझाईन करून घेत आहे. यामुळे काय होते, आपले जे चॉकलेट बॉल आहेत ते खूप सुरेख दिसतात. आपण अशा पद्धतीने बॉलवर डिझाईन काढल्यानंतर ते बॉल खूप सुरेख दिसतात. इथे आपले चॉकलेट बॉल बनवून झालेले आहेत. तुम्हाला ही आजची रेसिपी कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी यूट्यूबवर Priya's Recipe Marathi channel पटकन सबस्क्राईब करा. तुम्ही ते पाहिलेच आहे की मी घरच्या घरी कमीत कमी साहित्यात आणि कमी खर्चात आज चॉकलेट बॉल कसे बनवायचे हे तुम्हाला सांगितले आहे. तुम्ही वेळात वेळ काढून माझा हा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनापासून आभार. चला तर मग भेटूया अशाच छानशा नेक्स्ट रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.